चला, आज आपण शंभर पुलअप्स मारणार आहोत, जे की पोलीस भरतीला दहा पुलअप्स काढले तर वीस मार्क आहेत, तर ते आज आपण शंभर काढणार आहोत. किती? शंभर. तर मोजा तुम्ही आणि सांगा कमेंटमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी Ajim Shaikh. आज आपलं टार्गेट आहे शंभर पुलअप्स मारायचा. तर हा माझा पहिला सेट आहे जो की मी आज कंप्लीट करणार आहे. शंभर पुलअप्स किती मिनिटात होतील माहिती नाही, पण कंप्लीट तर करणार आज. मित्रांनो, कसं आहे, जीवनात हार्डवर्क केल्याशिवाय पर्याय नाही. हार्डवर्क लय इम्पॉर्टंट आहे. हार्डवर्क केलं तर सक्सेस आहे. माझं तर असं मत आहे की नव्याण्णव पर्सेंट हार्डवर्क आणि एक पर्सेंट तुमचा लक. तर हा आपला पहिला सेट कंप्लीट झाला. आता दुसरा सेट पुलअप्सचाच आहे, कारण की आपल्याला शंभर पुलअप्स कंप्लीट करायचे आज. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ. म्हणजे हा सेकंड आपला राऊंड. म्हणजे आपल्याला ना कंडिशन म्हणजे कंडिशनच करायची आहे. ठीक आहे, या म्हणजे हा बायसेप. ज्यावेळेस तुम्ही पुलअप्स मारता ना, तर पुलअप्ससोबत तुमचं काय काय बॉडीमध्ये चेंजेस होतात हे तुम्हाला माहिती आहे का? थोडं कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत आहे, नवीन आहे. तर पुलअप्स मारल्यास काय होतं हे तुम्हाला सांगतो. पहिली तर आपल्या बॉडीचे जो बॅक मसल आहे हा सगळ्यात मोठा मसल आहे. ठीक आहे, लेग्स आणि बॅक खूप महत्त्वाचा आणि मजबूत मसल आहे. ठीक आहे, तर पुलअप्स मारल्यानं मित्रांनो आपल्याला आपले जी बॅक आहेत, अप्पर बॅक, लोअर बॅक, हे दोन पार्ट असतात.
तर पुलअप्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. क्लोज बारने पुलअप्स मारायचे, बा हात लांब असं तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय लांब हात धरून पुलअप्स मारायचे, हे त्यात प्रकार आहे. आता तुमचे पुलअप्स मारल्यानं हा गावठी टाईप व्यायाम आहे. जुने लोक जुने पद्धतीनुसार हा व्यायाम आहे. तुम्ही नुसते डेली शंभर पुशअप आणि शंभर पुलअप्स डेली पण मारले ना तर खोटे नाही, तुमच्यात एक महिन्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये ना बदल, चेंजेस दिसणार तुम्हाला आणि इतका चेंजेस दिसणार की बस. हा गावठी व्यायामची ताकद आहे, उगा याला गावठी म्हणत नाही. तर तुमचे बॅक असे पूर्ण कोबरा फणा कसा काढतो तसा निघतोय का नाही फणा, बघा व्हिडिओमध्ये पुन्हा असा कोबरा बाहेर निघतोय असा फणा. तर हे मी जास्त करून मला हे पुलअप्स खूप आवडतात. ज्यावेळेस मी पोलीस भरती करायचो ना त्यावेळेस मी पुलअप्स खूप मारायचो आणि पोलीस भरती असली की शंभरपैकी शंभरमधले ना वीस मार्क तर माझे फुकटचे हे पुलअप्सचे असायचे. काय तर नशिबानं साथ दिली नाही, पोलीस भरती म्हणजे पोलीस झालो नाही मी, कष्ट करत राहिलो. पण मी म्हटलं ना नव्याण्णव टक्के तुम्ही मेहनत घ्या आणि एक टक्का तुमचा लक असला तरच होणार सक्सेस, नाही तर झाट सक्सेस होणार नाही. तर पुलअप्स मारल्यानं तुमचा बायसेप बी बनतो. हा बायसेप, शोल्डर, शोल्डरला एकदम थिकनेसपणा येतो, बॅक तुमचे उचलून दिसतात, ठीक आहे. आणि जे तुमचे ॲप्स, अप्पर ॲप्स आहेत ते पण बनतात पुलअप्सने. तर हा एक गावठी व्यायाम आहे. तर तुम्ही प्रयत्न करा काढायचा. माझी कॅपॅसिटी आता अजून मी वाढवीत आहे. मी एका दमात माझ्यामध्ये तीस पस्तीस पस्तीसच्या रेंजमध्ये मी एका दमात पुलअप्स मारतो आत्ता सध्या कंडिशनला.